अहंकाराने बरबटलेल्या मनाला कधीही ज्ञानप्राप्ती होत नाही, प्राध्यापक जे डी कांबळे यांचे प्रतिपादन. अकोळ येथे शताब्दी महोत्सव सभेचा जागर. शताब्दी महोत्सवाच्या माध्यमातून गावागावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा जागर करून खऱ्या अर्थाने बाबासाहेबांचे विचार जनमानसामध्ये पोहोचवण्याचं काम या शताब्दी महोत्सवाच्या माध्यमातून होत असून हे कार्य कौतुकास्पद आहे, असे मत प्राध्यापक जे डी कांबळे यांनी व्यक्त केले. ते अकोळ येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रथम पद स्पर्श शताब्दी महोत्सव समिती आयोजित शताब्दी महोत्सव कार्यक्रमात प्रमुख व्याख्याते म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यानंतर मान्यवरांचा पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुजित मेस्त्री यांनी केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक अरुण मेस्त्री हे होते. पुढे बोलताना जे डी कांबळे म्हणाले, मानवी जीवन जगत असताना संवेदनशील मनाने जगणे गरजेचे आहे. अहंकाराने बरबटलेल्या मनाला कधीही ज्ञानप्राप्ती होणार नसल्याचे सांगितले.
याच्यामधला प्रथम फरक लक्षात घ्यायचा, म्हणजे प्रचार आणि प्रबोधन याच्यामधला जर आपण फरक लक्षात घेतला नाही तर प्रबोधनातलं जे गांभीर्य आहे ते गांभीर्य निघून जाईल आणि मग संयोजकांना अशी विनंती करावी लागणार नाही की आपण इथं सर्वजण बसलेलो आहोत तर अधूनमधून उठून जाऊ नका, बऱ्याच दिवसातून वक्ते इथं आलेले आहेत, त्यांचं ऐका. हे सांगावं लागतं. याचं कारण प्रबोधन म्हणजे काय हे आपल्याला कळालेलं असत नाही, प्रपागंडा म्हणजे काय हे आपल्याला कळालेलं असत. निवडणुकीमध्ये होतो तो प्रपगंडा. प्रपगंडामध्ये काय असतं, प्रचारामध्ये काय असतं, तर प्रचारामध्ये राजकीय नेते मॅनिप्युलेशन करून लोकांची मानसिकता आपल्या बाजूने कसं वळेल आणि व्होटिंग आपल्या बाजूने कसं होईल यासाठी ते एक प्रकारचं मॅनिप्युलेशन असतं. म्हणजे मी सांगतो ते खरं आणि तेवढंच तुम्ही ऐकायचं आणि त्या पद्धतीनं वर्तन करायचं, याला म्हणतात प्रपागंडा. प्रबोधनामध्ये काय असतं? प्रबोधनामध्ये मी काय सांगतो ते तर ऐकाच, पण तुम्ही त्यावर चिंतन करा, तुम्ही त्याच्यावर मनन करा, तुम्ही विषय समजून घ्या आणि स्वतः निर्णय घ्या आपण कसं वागायचं.
स्वतः निर्णय घ्या आपलं जीवन कसं जगायचं, स्वतः निर्णय घ्या आपलं जीवन मजबूत कसं करायचं. हा प्रोपगांडा आणि प्रबोधन याच्यामधला फरक आहे. आणि म्हणून हे आंबेडकरी प्रबोधन आहे, हा फालतू विषय नाही, गांभीर्यानं घ्यायचा विषय आहे. माणसं दोन असू शकतात, पण हा गांभीर्यानं घेण्याचा विषय आहे. थिल्लरपणा, फालतूपणाचा हा विषय नाही. म्हणून आपल्यामध्ये आपण ही जागृती केली पाहिजे की केवळ जय भीम म्हटल्यानं हे स्पिरिट आहे, केवळ बाबासाहेबांच्या नावाचा जयघोष केल्यानं हे तर स्पिरिट आहेच, पण ह्या गोष्टी आता मागे पडलेल्या आहेत. जोपर्यंत बाबासाहेबांनी सांगितलेला विचार आपल्या वर्तनामध्ये येत नाही तोपर्यंत आपल्या जीवनाला गुणवत्ता प्राप्त होणार नाही.
प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना प्राचार्य डॉक्टर अच्युत माने म्हणाले, माणसाचे गुरगुरणे हे परिवर्तनवादी असले पाहिजे. या देशामध्ये सामान्य माणूसच क्रांती करू शकतो. आजच्या व्यवस्थेमध्ये न्याय हक्कासाठी संघर्ष करण्याची आवश्यकता असून सरकारी अनुदान हे आपल्याला लाचार बनवत असल्याचे सांगितले. शताब्दी महोत्सव समिती अध्यक्ष सुधाकर माने यांनी शताब्दी महोत्सव याचा आढावा सांगितला.
किती आता आता पन्नास वर्ष मी भाषण करतो. किती? पन्नास. ज्या वयस माझं तेवीस वर्ष, आता पंच्याहत्तर आहे. मी ज्यावेळी विचार करतो बाबा माझी भाषणं झाली, लोक टाळ्या वाजवतात, भाषणं ऐकतात, किती कृतीप्रमाणे किती होतात? म्हणजे श्रोते भरपूर आहेत, कार्यकर्ते किती? तुम्ही तर एक पन्नास आणि शंभर जण आहात. मला असं वाटतं आता गरज माझ्यावर ऐकलं कसं चळवळीत असतं. मी म्हणालो हे गाव चळवळीचं आहे. तुम्हाला मी सांगतो की पन्नास वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकामध्ये एवढ्या चळवळी झाल्या. आताचं चित्र काय? आजचं चित्र काय? आजचं चित्र असं आहे की प्रत्येक जण सर म्हणतात तसं मी आणि माझा स्वार्थ याच्या पलीकडे जायला तयारच नाही. समाज गौणच आहे. ज्या समाजाचा बाबासाहेब विचार केला, ज्या समाजासाठी धम्म दिला, त्या समाजाचा विचार मी करायला तयारच नाही. मला फक्त पोझिशन पाहिजे. आणि पोझिशन कसली आहे? मी समजा मी प्राध्यापक असतो हा, मी प्राध्यापक आहे, ही माझी पोझिशन. तुझा समाजासाठी काय उपयोग? शिक्षक आहेत, कार्यकर्ते आहेत, कार्यकर्ते आहेत सगळे. तुमची भूमिका ही तशी जशी तुमच्यासाठी असली असली तशी समाजासाठी सुद्धा असली पाहिजे.
परिवर्तनाचं जसं नुसतं भाषणातून होत नाही बरं, नुसतं भाषणातून होत नाही, तर त्याच्यासाठी तुम्हाला किती तुम्ही कृती करता आणि कृती करताना किती इश्यू घेता. आता सुधाकर म्हणायला लागला की आम्ही असं करणार की समजा गायरान असेल तर ती कसण्यासाठी आमच्या लोकांना द्या, जे भूमिहीन आहेत, ज्यांना शेत नाही, ज्यांना काय उपजीविका साधन नाही, द्या ना त्यांना संपत्ती. या संपत्तीवर बाबासाहेब म्हणायचे की नुसतं जमिनीचं राष्ट्रीकरण नव्हे, बाबासाहेब म्हणायचे पाण्याचं सुद्धा राष्ट्रीकरण करा. ते जे चालणारं पाणी आहे ना, आणि ते आमच्याकडे कवी आहे, दलित कवी, तो काय म्हणतो माहिती काय, कालचा पाऊस आमच्या गावाला आलाच नाही, आम्ही नुसतं डोळ्यातल्या आसवावरच आयुष्य काढलं. कुठे गेला पाऊस? कारण थोडासा त्याचा सूचक उल्लेख केलेला आहे की कुणी पळवले ढग, कुणी पळवलं पाणी, कुणी पळवली संपत्ती. हे जर समजा या देशातली सत्तर टक्के संपत्ती तर एक टक्क्याच्या हातात असेल, कोट्यावधी लोकांना जगायचं. आम्ही तर म्हणतो ना, आता सर म्हणाले की मी जगणार, स्वाभिमानानं जगणार, लाचारी पत्करणार नाही. स्वाभिमानाने जगण्याचा तोटा असतात बरं.
यावेळी प्राध्यापक अजित कांबळे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी या कार्यक्रमास हालशुगर संचालक सुहास घुगे, संतोष घावे, माजी ग्रामपंचायत अध्यक्ष निशिकांत कुरळुप्पे, जीवनलाल मैत्री, बाळासाहेब कुरळुप्पे, राजू बामणे, उमेश मेस्त्री, बाळू गस्ते, अजित खोडे, महेश कांबळे यांच्यासह शताब्दी महोत्सव कमिटीचे सर्व पदाधिकारी, अकोळ येथील बहुजन समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र वंटे तर आभार राजेंद्र बामणे यांनी केले.